नमस्कार, आपण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उचेठाण या वस्ती शाळेवरती आहोत. या ठिकाणी चौथीपर्यंतची शाळा भरली जाते, परंतु या ठिकाणी शिक्षकांची भरती नसल्यामुळे मुलांची गैरसोय होत आहे. आपण प्रत्यक्षात काय ह्या आपल्या मुलांची अवस्था आहे, इथं यांना शिक्षणाची गरज असताना देखील शासनाकडून शिक्षकांच्या नेमणुका केल्या जात नाहीत, मुले स्वतः शिकत आहेत. आपण थोडं त्या मुलांची पण मुलाखत घेऊ आणि 11:30 वाजून गेले आहेत तरी देखील या ठिकाणी कुठलाही शिक्षक उपस्थित नाही. आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्षात पाहणार आहोत. ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उचेठाण, आज वार शुक्रवार 18/7/2025. हा वर्ग बंद आहे. कार्यालयामध्ये कोणीही नाही.
होय, सांगितलं तेवढं कर, सांगितलं तेवढं कर. अरे
गुड मॉर्निंग मुलांनो.
Good morning.
नमस्ते. कसा आहे तुम्ही?
छान आहे.
हो सर कुठे गेले? गुरुजी कुठे गेले आपले?
गुरुजी 12ला येतात, कारण त्यांची एक वर एक शाळा आहे, तिथलं सगळं मार्गी लावून इथं येतात.
बर. आणि दुसऱ्या शाळेवरती आहे काय?
हा,
आपल्या इथे शिक्षक नाही का अजून मग?
आपल्या इथं बदल्या अजून चालू झाल्या नाही त्या.
बरं बरं
माझं पप्पा विचारायला गेलेत का बरं बदल्या चालू केल्या नाही त्या म्हणून.
बरं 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 बरं. म्हणजे शासनाकडून अजून आपणाला शिक्षक आला नाही म्हणून.
हा, आपलं सगळ्या शाळेतलं एक एक येऊन जाते.
बरं बरं. मग आता ही कितवीपर्यंत आपल्या इथं वर्ग आहे?
वर्गात चौथीपर्यंत आहे,
पहिली कितवी ते किती? पहिली.
पहिली ते चौथी.
होय.
हा,
बरं बरं बरं. आता एवढीच विद्यार्थी ती का अजून मग?
एवढी विद्यालय, कारण की बदल्या चालू होईल म्हणून विद्यार्थी आपल्या आपल्या शाळेतनं नाव काढायला येते.
हां. होय.
हा, 27 विद्यार्थी होती, त्याच्यातने 27 मधले आणि 7 जणांनी या शाळेतनं आपलं नाव काढलंय, सर चांगली नाही ती म्हणून.
बरं. होय. बरं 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 बरं.
राहिले ते आता 21 राहिलेत मुलं.
मग आता तुम्ही अभ्यास कसा करता?
अभ्यास आता मला एका पोरानं अमृषण सांगून घेतले, सगळ्यात इंग्लिश किंवा मराठी वाचून घे, मग माझं माझं मी काम करायलोय. ह्या दोघीला जी बोली ती नाव टिपायला सांगितलंय, ह्या दोघी बी अभ्यास घ्यायला आले त्या.
बर. होय.
जी बोली त्या मी नाव ह्यात लिहायला आलोय.
बरं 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 बरं. मग आता तुमची हाजरी वगैरे कोण घेते?
हाजली ती पोरग घेऊन गेलंय, ती पोरग हाजली घेऊन गेलंय.
बरं.
हा, हाजली पत्र हो का, ही हाजरी पत्र.
बघ हाजरीपत्र कुठं आहे?
हे कितवीच आहे?
ही हो का, तिसरी ते चौथी.
तिसरी. अच्छा, किती विद्यार्थी आहेत बघू?
किती ह्याच्यात 7 आहे ती, 8 आहे ती.
8. आणि हे 8 आणि 7
आणि ह्याच्यात 7. 8 आणि 7
15.
15.
मग 15 विद्यार्थी आहेत का तिसरी आणि चौथीचे इथं?
नाही ती.
मग मग विद्यार्थी कुठं आहे ती?
विद्यार्थी ती नाव काढलेली ती.
इथं आली नाही ती काय? आणि पहिली दुसरीची किती आहे ती?
पहिली दुसरी सगळी तीन तीन आहे ती.
बरं बरं.
एक पोरगी हो का, एक पोरगी माझी बहीण यशस्वी कुठं ह्याच्यात यशस्वी, ती लग्नाला गेली.
हां. बरं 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 बरं.
हे काय आरोही ते आले आणि अक्षता आले.
हां. बरं बरं. आता मग ह्याच्या हजरे कुठं मांडले त्या?
हो का, ही काय हजरी आहे त्या.
हे सगळं म्हणजे हजर आहे म्हणून मांडले का?
हा.
मग आता हे शाळेत नसताना पण हजर मांडले का?
हा.
कोणी मांडलं हे?
अमरीश कोहली.
बरं बरं बरं. ती कोण सर आहे ती का?
अमरीश कोहली. सर नाही, त्या शाळेत मी इथं सांगितलं नव्हतं तुम्हाला.
काय?
या शाळेत पोरगा आहे ते सगळं घेऊन जातंय.
बरं बरं. मग आता ही तुम्ही आता 11:30 वाजले ते सकाळच्या, मग आता ही वर्ग कोणी उघडला?
हा हा. वर्ग मी लुटून मी सगळं आम्ही घेतलं.
मग चाव्या कोणाकडे असतील जाताना?
चाय मायकाला असते त्या.
कुठं असतील?
हो का सर?
हे कोण देतं चाव्या तुम्हाला?
सर म्हणते मी आलो नसलं तर तुम्हाला
हां हां हां. मग असं आता किती दिवस झालं चालू आहे आपल्या शाळेत?
आपलं पहिलं शाळा
2 महिने झालं.
2 महिने.
चालू, हा तसंच चालू झालंय.
म्हणजे जशी शाळा चालू झाली तसं तसं आपल्याकडे शिक्षक नाही म्हणायचं.
हा.
मग आपलं
आणि एक सर अर्थ सर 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 एक सर आलत, ते दाडूळ होत, सगळ्याशिवाय द्यायचं, 2-2 तास लागवेल सोडायचं नाही, असंही करायचं.
होय. मग आता मला सांगा, आपणाला शिक्षक पाहिजे का नको? पाहिजे का नाही? हां हां. बर
गावातलं.
हा असं करायचं.
बर.
त्यामुळे सगळ्या पोरांनी ऍडमिशन काढलं.
गुरुजी काय करते हा विषय नाही, पण आता पहिली ते चौथी वर्ग आपणाला शिकवायचा आहे किंवा आपणाला शिक्षण घ्यायचं आहे.
हा हा हा
मग आपणाला शिक्षक पाहिजे का नको? एक तर निदान शिक्षक पाहिजे का नको इथं?
हा.
मग आता एक जर शिक्षक जर आपल्या शाळेत नसेल आणि आता तुम्ही पण शिक्षण घेण्यासाठी आलाय, पण तुम्हाला शिक्षणाची गरज, तुम्ही शिकवू शकता का सांगा?
नसला. हा सर आम्ही शिकवलंय का?
<laughs> हां.
आम्ही चौथीत ती इंग्रजी असते ती वाचायची, ते ऐकून आम्हाला बी येत आहे.
हं, हं. व बरोबर आहे रे, पण तुमची अजून प्रगती व्हायसाठी तुम्हाला शिक्षकाची गरज आहे.
आम्हाला बी असते, पण आता हो का ती पोरग येत आहे ते काय ऐकी नसं डोक्यात आणते.
बरं
हा डोक्यात आणताय म्हणून आम्ही सगळं करतोय. जी जी मस्ती.
बरं बरं, असू द्या. आता मला एक सांगा, तुम्हाला काय वाटतं, ह्या आपल्या शाळेवर शिक्षक असायला पाहिजे, पूर्ण वेळ शिक्षक असायला पाहिजे का नको?
हा अहो पहिली हो का, हो का, पहिली शिक्षण लय चांगली होती.
हां
हे कुठनं दारू कुठनं.
पहिलं दोन शिक्षण लय चांगलं होतं,
हा
हां.
त्याच्यामुळे माझा नंबर आला.
हो का, हो का, हो का, हो का, माझा ऐका की उगा हो ती कोण ऐकत नाही.
बरं बरं बरं. हां.
नाव टिपून ती पोरग सगळ्या नीट करून
आता तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला ABCD, बाराखडी, पाडं येतात का सगळं व्यवस्थित?
येतंय, व्यवस्थित, हा.
येतात ना? मग अजून त्याच्यामध्ये प्रगती व्हायसाठी तुम्हाला शिक्षणाची गरज आहे.
आमची प्रगती करायची ती सर तर यायला पाहिजे.
हा, यायला पाहिजे. पण आपली मग सरकारकडे काय मागणी असणार आहे सांगा.
अहो, आम्ही एकदा इथं सरपंच आलत, त्यांना म्हणलं लवकर लवकर बदल्या चालू करा.
बर बर
अजून बदल्या नाही त्या चालू होई नाही त्या. थांबाय 5-6 दिवस थांबा, चांगलं शिक्षक पाठवतो. चांगला तर शिक्षक पाठवा.
तुम्हाला एक शिक्षक हा निदान शाळेच्या टायमिंगमध्ये पूर्ण वेळ तुम्हाला शिक्षक हवा आहे.
हा, हवा आहे.
म्हणजे तुम्ही चांगला व्यवस्थित अभ्यास करू शकता.
हो.
ठीक आहे.
आणि म्हणजे आम्ही व्यवस्थित विषय
आपण सरकारकडे मागणी करू की आपणाला जेणेकरून इथं शिक्षक
चांगले शिक्षक यावे.